घरातली विरुद्ध बाहेरची. बारामतीच्या राजकारणातला सध्याचा सर्वात हाय व्होल्टेज मुद्दा. याआधी पवार बारामतीत कमी आणि महाराष्ट्राच्या प्रचारात जास्त गुंतलेले असायचे. यंदा मात्र अक्क पवार घराणं बारामतीत तळ ठोकून आहे. कुणी वहिनींच्या बाजूनं तर कुणी ताईच्या बाजूनं. महाराष्ट्रात सर्वात जास्त प्रतिष्ठेची कुठली निवडणूक असेल तर ती बारामतीची. विधानसभेला दादा आणि लोकसभेला ताई अशा चाललेल्या लोकांच्यातल्या चर्चा ते विजय बापू आणि महायुतीच्या स्थानिक नेत्यांनी अजितदादांना केलेला कडवा विरोध पाहता बारामतीत दादांचं पानिपत होणार हे फिक्स होतं. सुप्रियाताई खासदारकीच्या राजकारणात प्लसमध्ये होत्या, पण वारं फिरलं आणि अजितदादांच्या वळचणीला जाऊन बसलं. अजितदादांनी सिस्टीम कामाला लावली आणि बारामतीत फक्त आणि फक्त सुनेत्रा वहिनी दिसू लागल्या. पन्नास वर्षाचा अनुभव असतानाही sharad pawar आंना आपल्या लेकीसाठी जे करता आलं नाहीये ते ajit pawar आपल्या बायकोसाठी इतकं सहजपणे बारामतीचं राजकारण कसं फिरवतायत? अजितदादांनी टाकलेल्या या हुकिमी पत्त्यामुळे सुप्रियाताई निवडणूक हारणार आहेत का? तेच पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो मित्रांनो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर बारामतीची निवडणूक वरवर पाहता ननंद विरुद्ध भाऊजाई अशी वाटत असली तरी ती होते sharad pawar विरुद्ध ajit pawar अशी. बारामतीचा खासदार कोण यापेक्षा राष्ट्रवादीवर कुणाचा होल्ड आहे याचंच उत्तर बारामतीच्या निकालातून समोर येणार आहे. म्हणूनच इनमिन चार जागा मिळालेल्या अजितदादांनी बारामतीची जागा सर्वात प्रतिष्ठेची केली आहे. स्टँडिंग खासदार सुप्रियाताईंना बॅकफुटला टाकण्यासाठी त्यांनी केलेली ही पहिली खेळी ती म्हणजे जुन्या नव्या नेटवर्कचा वापर करून केलेला ॲग्रेसिव्ह प्रचार. सलग तीन टर्म सुप्रियाताई जरी बारामतीतून निवडून येत असल्या तरी जमिनीवरची बेरीज वजाबाकीची गणितं अजित पवारच करत आलेत. सुप्रियाताई आणि sharad pawar दिल्लीच्या राजकारणातून गुंग असताना स्थानिक नेत्यांशी आणि कार्यकर्त्यांशी कनेक्ट होता तो फक्त दादांचाच. baramati, इंदापूर, पुरंदर या पट्ट्यातून सुप्रियाताईंना जे लीड मिळायचं त्यामागे दादांचीच ताकद असायची. मात्र आता याच बहिणीच्या विरोधात आपल्या बायकोला उतरवत त्यांनी ॲग्रेसिव्ह प्रचाराला सुरुवात केली. baramati, इंदापूर, पुरंदर या गेम चेंजर ठरणाऱ्या विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात प्रचारसभा घेत कार्यकर्त्यांना ॲक्टिव्ह राहायला सांगितले. घोंगडी बैठका घेत डोर टू डोर प्रचार चालू आहे. सोशल मीडिया सेल, महिला, युवती, शिक्षक, विद्यार्थी विंग यांच्या नवीन नियुक्त्या करून त्यांना प्रचाराचं टार्गेट देण्यात आले. गाव पातळीवरील अनेक प्रलंबित प्रश्न पूर्ण करण्याचं आश्वासन देत त्यांना घड्याळाशी जोडण्यात येत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजप आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनाही प्रचारात उतरवले आणि जास्तीत जास्त मतदान कसं फिरेल याची काळजी अजितदादांकडून घेतली जाते. प्रचारासाठी रस्त्यावरून फिरणाऱ्या गाड्या, मॅरेथॉन बैठका, सोशल मीडियावरून केली जाणारी प्रसिद्धी आणि ॲक्टिव्ह झालेले व्हॉट्सअप ग्रुप या सगळ्यात सुप्रियाताईंपेक्षा सुनेत्राताईंचा जास्त वावर दिसतोय. त्यामुळे baramati मतदारसंघात सध्या तरी सब कुछ सुनेत्राताई असं वातावरण तयार करण्यात अजितदादांना यश आलंय.
दादांचा प्रचार हा फक्त प्रचार नाहीये, तर त्याला मतांमध्ये कन्व्हर्ट कसं करायचं याचा प्लॅन देखील आहे. म्हणूनच अजितदादांच्या या ॲग्रेसिव्ह प्रचाराला सुनेत्राताई सध्या भिवून आहेत. दुसरी गोष्ट येते ती म्हणजे भाजपचा कट टू कट वापर करून घेता येणं. बारामतीत सुप्रियाताईंचा पारंपरिक विरोधक राहिलाय तो म्हणजे भाजप. ताई मतदारसंघातून सलग तीन टर्म निवडून येत असल्या तरी खडकवासला, दौंड, पुरंदर या सर्वाधिक मतदारांची संख्या असणाऱ्या विधानसभा मतदारसंघात भाजपचा बोलबाला आहे. इथून प्रत्येक टर्मला ताई पिछाडीवरच राहिल्यात. त्यामुळे राष्ट्रवादीतून फुटलेल्या दादा समर्थक गट अजूनही सुनेत्राताईंच्याच पाठीशी आहे. मात्र त्याचसोबतच भाजपची मोठी ताकदही त्यात ॲड होणार असल्यानं अजितदादांसाठी हा प्लस पॉईंट ठरणार आहे. पण या सगळ्यात भाजपचा नेमका कसा वापर करून घ्यायचा हे अजितदादांनी नीट कॅप्चर केल्यामुळं बारामतीचं पारडं सुनेत्राताईंसाठी हळूहळू जड होताना दिसतंय. बावधन, म्हाळुंगे, हिंजवडी, सूस, उरुळी देवाची, हांडेवाडी, जांभूळवाडी आणि खडकवासला या मतदारसंघाचा सगळा पट्टाच शहरी भागाचा झाला आहे. इथलं बहुतांश मतदान हे भाजपला होतं. या सगळ्या भागातून मतदान आणण्याची जबाबदारी दादांनी भाजप कार्यकर्त्यांवर सोडली आहे. त्यासाठी लागणारी नेटवर्कही त्यांनी उभं केलंय. राष्ट्रवादी आणि भाजपचे कधी काळी एकमेकांना खुन्नस देणारे कार्यकर्ते आता एकमेकांच्या गळ्यात गळे घालून सुनेत्रा वहिनींसाठी प्रचार करताना दिसून येत आहेत. पवार विरुद्ध पवार अशा असणाऱ्या लढतीला मोदी विरुद्ध पवार असं स्वरूप देत भाजपच्या कार्यकर्त्यांनी शहरी पट्ट्यात केव्हाचा प्रचार सुरू केलाय. भाजप आमदार आणि पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेऊन ग्रामीण पातळीवरही भाजपच्या नेटवर्कचा कसा फायदा मिळवता येईल याचं पक्क गणित अजितदादांनी जुळवून आणलंय. थोडक्यात काय तर मोदींच्या इमेजची जादू वापरत भाजप कार्यकर्त्यांना ऍक्टिव्ह करण्यात अजितदादांना यश येताना दिसतंय. अजितदादा सुप्रियाताई विरोधात एक पाऊल पुढे जात आहेत याचं आणखीन एक कारण म्हणजे इमोशनल अपील आणि खटक्यावर बोट. तसं पाहायला गेलं तर साहेबांचा पक्ष पळवला म्हणून अजितदादांच्या विरोधात मतदारसंघात सुप्त लाट पाहायला मिळायला हवी होती. सुरुवातीला ती काही प्रमाणात होतीही, मात्र तिची धार बोथट करण्यात अजितदादांना यश आलं. त्यासाठी त्यांनी वापरलेलं सर्वात मोठं हत्यार आहे ते म्हणजे इमोशनल कार्ड. आपण वेगळा निर्णय घेतल्यानंतर पवार कुटुंबात आपल्याला एकटं पाडण्यात आले, सगळे पवार मिळून माझ्या विरोधात प्रचार करतायत असं म्हणून अजितदादांनी खाजगीतली गोष्ट बोलून दाखवली. मुलीला निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या, इथंपासून ते पवार नावासमोरीलच उमेदवाराला निवडून द्या, अशा अनेक प्रकारच्या स्टेटमेंटमधून दादा मतदारांच्या काळजाला हात घालत होते. कधी आपल्या नेहमीच्या विनोदी अंगानं तर कधी भावनिक होत दादा समर्थन मिळवत होते. विशेष म्हणजे शरद पवारांनी घरातली विरुद्ध बाहेरची अशी वेगळी आणि मिश्किलपणे हसत खेळत दिलेल्या उत्तराला निवडणुकीच्या सेंट्रल पॉइंट बनवत दादांनी राजकारण तापवलंय. साहेबांची सुनेबद्दल मत कशी आहेत इथंपासून ते त्यांच्या पुरोगामी असण्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आले. सोशल मीडिया आणि न्यूज चॅनलवर त्यांचा बराच कीस पाडण्यात आला होता.
अर्थात हे सगळं शरद पवारांच्याच म्हणजेच सुळेंच्या विरोधात जाऊन अजितदादांना प्लसमध्ये ठेवणार होतं. सर्वात हाईप तेव्हा झाली की शरद पवारांच्या या वक्तव्यावर सुनेत्रा वहिनींना मत विचारण्यात आलं, तेव्हा त्यांनी निशब्द होत आसवं ढाळली. त्यामुळे शरद पवारांचा हा डाव त्यांच्यावरच बुमरँग झालाय. या उलट sharad pawar बारामतीत इमोशनल कार्ड खेळायला जास्त महत्त्व देत नाहीत. सुप्रियाताई म्हणाव्या इतपत मतदारांच्या काळजाला अपील करतील असा प्रचार करत नाहीयेत. हे सगळं वातावरण त्यामुळे अजितदादांच्या पथ्यावर पडतंय. इथं एक गोष्ट आवर्जून सांगावी लागते ती म्हणजे विजय बापूंनी अजितदादांच्या विरोधात काही दिवसांपूर्वी विषारी वक्तव्य केलं होतं. पवारांच्या विरोधात बंड करत पवार विरोधी मतं मिळवणारच असल्याचा निर्धार त्यांनी केला होता. आता काहीही झालं तरी माघार नाही असा पवित्रा घेणाऱ्या याच विजय बापूंची नाराजी शिंदे आणि फडणवीसांच्या मदतीनं कमी करत अखेर दूर करण्यात आली. दोन हजार एकोणीसला शिवतारेंना पाडण्यात अजितदादांनी आपली यंत्रणा कामाला लावली होती. आता याच विजय बापूंची यंत्रणा मात्र अजितदादांना म्हणजेच सुनेत्रा वहिनींना निवडून देण्यासाठी जीवाचं रान करताना दिसतायत. अजितदादांनीही विजय बापूंचं तोंड भरून कौतुक करत त्यांच्या या नव्या भूमिकेवरही शाबासकीची थाप टाकली आहे. सांगायचा मुद्दा असा की सुप्रियाताईंना निवडणुकीचा अनुभव असला तरी त्यामागचा खरा चेहरा हा अजितदादांचाच राहिलाय. त्यामुळे आता हेच दादा आपल्या बहिणीच्या विरोधात आपलं सारं राजकीय कसब लावून प्रचार करतायत. पवार साहेब आणि ताई या दिल्लीच्या राजकारणात असल्या तरी ग्राउंडचा कनेक्ट हा अजितदादांनाच राहिलाय. त्याच कनेक्टचा वापर करत अजितदादांनी सुप्रियाताईंना आता घाम फोडलाय. अजितदादांनी लावलेली ही फिल्डिंग पाहता खरंच सुप्रियाताईंची विकेट पडणार का? सुनेत्रा वहिनी तुतारीचा आवाज बंद करत घड्याळाची टिकटिक baramati सुरूच ठेवणार का? तुमचा अंदाज काय सांगतो तेच आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.